सिद्धी कोणकोणत्या आहेत आणि त्याचा चांगला उपयोग होतो की वाईट कारणासाठी पण त्याला हे केला जातो, त्याचा यूज केला जातो?
म्हणजे सिद्धी म्हणजे गायब होणं. मी आपल्या भाषेत सांगतो, अलिमा लघिमा ही भाषा नाही समजणार.
हं. हो.
ती कळणार.
गायब होणं, अचानक आभाळा एवढं होणं, अचानक सूक्ष्म होणं, अचानक तुम्हाला हातातून वेगळ्या वेगळ्या वस्तू काढून देणे,
हं.
बापरे!
अचानक पैशाचा पाऊस पाडून घेणं, अचानक तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपात वस्तू आणून देणं, अशा याला सिद्धी म्हणू आपण.
हं.
आता गंमत तुम्ही विचारलं की याचं चांगलं आणि वाईट, तर बघा एक उदाहरण सांगतो की आफ्रिकन एक हुडो विद्या ऐकलेत तुम्ही,
हं.
हं.
ती ॲक्च्युली इंडियातून तिकडे गेलेले भैरव साधनेच्या, जी शिवानी दुर्गा यांनी फार चांगला रिसर्च केला आहे,
बरं.
हं.
त्यांना मी खरंच नमन करतो. आणि खूप लोक त्याच्यात जेव्हा बाहेरून इकडे येतं ना त्याच्याविषयी जाणतात. पण एक आमचे मित्र होते आणि मित्राने भैरवसिद्धी करून ठेवलेली होती.
हं.
बरं.
भैरवसिद्धी करून ठेवल्यानंतर त्यांना मुळात आहे ना की एक तामसिक साधना होती, त्यांना दारूच्या बाटल्या लागायच्या मुळात.
हं.
तर हा, पण हे बा बटुक भैरव वेगळे आहेत, सात्विक पण असतात, त्याला एक लाडू वगैरे पण चालतात, परंतु जेव्हा उग्र भैरव करतो ना आपण तेव्हा दारूचा नैवेद्य द्यावा लागतो.
भैरव सिद्धी प्राप्त करताना. हं. हं. बरं. बरं.
मी म्हणून म्हणतो की एक पद्धती वेगवेगळ्या आहेत.